काय आपल्याला
येस,
राहू दे ना, काय नाही.
लायब्ररीच्या वतीने
बरं बरं बरं. हा, देणार तर हेच आपलं द्या, काय करणार?
हे ग्रंथपाल ते जवळपास होतं म्हणतात आपल्या इथे एका आणि 12 तास लायब्ररी उघडी राहते, म्हणजे दुपारच्या वेळेस.
आणि या स्पर्धात्मक पुस्तकं आहेत ना?
स्पर्धात्मक परीक्षेचे पुस्तकं वगैरे आहेत. पण हे जे वास्तू इतकं हे पाहता याचं युटिलाइज म्हणजे जेवढा गावकऱ्यांनी हे घ्यायला पाहिजे, यूज घ्यायला पाहिजे, तेवढा घेतला जात नाही. खंत आहेच आहे संस्था चालक म्हणून.
आपण करू ना ते.
खूप असणार कामातून वेळ काढून माननीय श्री सुनील ओव्हाळ साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरोखरच त्यांचा विभागच अत्यंत संवेदनशील आहे. अशा धकाधकीच्या असणाऱ्या विभागातूनही त्यांनी आमच्यासाठी वेळ काढला. त्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन.
खरं तर आज आपल्या सोबत भरपूर गप्पा करायच्या होत्या, परंतु पाथरी येथे एक खूप सिरियस घटना घडलेली आहे. म्हणजे सिरियस घटना घडलेली आहे तरी सरांच्या आग्रह खातर मी आपल्याला फक्त भेटण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. तरी या स्नेह संमेलनाच्या वतीने म्हणजे साठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि मला तुम्ही इथं बोलावलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. आणि एक प्रॉमिस जर एक शब्द देतो तुम्हाला, मी याच्यानंतर नक्की आपल्याला भेटायला येणार आहे.
रोज व्यायाम करणारा धष्टपुष्ट माझा मित्र, चांगला 13वी 14वी शिकला मित्रांनो, आणि आज अचानक गायब झाला घरातून. आता आईला तेवढाच मुलगा, नवरा वारलेला, खूप रडू लागली, कोणालाही विचारलं लागली, त्याचं नाव बाबू होतं, माझा बाबू पाहिला का, माझा बाबू पाहिला का. मित्रांनो हा अचानक निघून गेला, नोकरी नाही काय नाही, एवढं शिकवलं आईनं मला. पण मित्रांनो त्याने एक चांगलं काम केलं, तो डायरेक्ट मिलिटरीमध्ये गेला. आणि त्यावेळेस कोणी जात नव्हतं, आणि हा धष्टपुष्ट असल्यामुळे मित्रांनो त्याला गेल्या गेल्याच घेतला आणि तिथे ट्रेनिंग चालू झाली. 5-6 महिने तो आलाच नाही घरी. आई खूप परेशान झाली.
आणि मित्रांनो, अचानक त्याची ट्रेनिंग संपली, तो घरी आला. त्यावेळेस त्याच्या आईला खूप आनंद झाला. सर गावभर हिंडू लागली, माझा बाबू आला, माझा बाबू आला. आणि हाच माझा बाबू मित्रांनो माझाही मित्र होता. आणि तो मिलिटरीमध्ये असताना लग्न झालं, दोन गोडस एका 3-4 वर्षामध्ये त्याला एक मुलगा आणि मुलगी असे दोन बाळ झाले. आणि मित्रांनो, देशाची सेवा करत असताना त्याची त्याला जे नोकरी होती ती जम्मू काश्मीरच्या बाउंड्रीवर आली मित्रांनो. आणि त्यावेळेस त्या अशा जहाल वातावरणात तो राहायचा, पण पत्नी लेकरं गावी ठेवले, गावात वडीलच माझ्या. आणि मित्रांनो, तो दिवाळीच्या सुट्टीत घरी आला. पत्नीनं असं गोड गोड जेवायला केलं, आईनं त्याला लाडू केले, पुरणपोळी केली, खूप चांगलं जेवायला केलं मित्रांनो. आणि असं ताट वाढलं की तार आली मित्रांनो, कारगिलचं युद्ध पेटलं होतं. तार आल्यानंतर त्यानं पाहिली, ते ताट बाजूला सारलं आणि पत्नीला म्हणू लागला, माझी बॅग आवर. तेव्हा आई म्हणाली, अरे बाळा, गोड गोड जेवायला केले, चार घास खाय तू, किती दिवसाला येतोस वापस? त्यानं सांगितलं, आई नाही ग, माझ्या देशावर खूप मोठं संकट आले, मला जावं लागणार आहे. मित्रांनो, एक घासही न खाता शूर जवानानं आपलं जाण्याची तयारी केली मित्रांनो. तेव्हा पत्नीने त्याला ओवाळलं आणि जवळच खेळणारे दोन लेकरं होती, ते पळतच आले आणि कडाला बसले आणि मग विचारू लागले, पप्पा तुम्ही आता वापस कधी येणार? तर मला सांगा मित्रांनो, ज्याला हातात बंदूक घेऊन अशा दुष्ट लोकांसोबत युद्ध करायचे जाऊन त्या दऱ्याखोऱ्यामध्ये, तो वापस येईल का नाही याची काय गॅरंटी? आईच्या डोळ्यात पाणी आलं मित्रांनो. आणि हा गेला की त्या युद्धामध्ये मित्रांनो मोठा बॉम्ब आला आणि त्याच्या अंगावर पडला आणि खूप वाईट वाटलं मित्रांनो. मग पहिली कविता कुठल्याही कार्यक्रमात मी माझ्या मित्रावर माहित असतो, बर्फाच्या त्या मेरूवरती रक्त सांडले वीरांचे, बर्फाच्या त्या मेरूवरती रक्त सांडले वीरांचे, देशासाठी प्राणास मुकले धन्य कुळ त्या शूरांचे, देशासाठी प्राणास मुकले धन्य कुळ त्या शूरांचे. तोफाचे ते होऊन गोळे केले रक्षण देशाचे, तोफाचे ते होऊन गोळे केले रक्षण देशाचे, माई भूमी ग तुझ्याच साठी प्राण सांडले मोलाचे, माय भूमी ग तुझ्याच साठी प्राण सांडले मोलाचे. मित्रांनो, अशी या शूर जवानावरली कविता माझी मी तुमच्या पुढे दोन कडवे सादर केले. आता याच्यानंतर मित्रांनो माझ्या दुसऱ्या कविता तुम्हाला मी वाचून दाखवतो. मित्रांनो, शेतकरी आपले खूप कष्ट करतात, माल पिकवतात, जास्त जर आलं मित्रांनो त्याला आहे, कारण खरं दैवत बाळांनो आई वडीलच होत आपले.
कारण दगडामध्ये कधी देव नसतो मित्रांनो, तो देव आपल्या आईबापात असतो. गोरगरिबात रंजल्या गांजल्या, तुकोबारायानं सांगितलं, जे का रंजले गांजले त्याशी मने जो आपुले, आणि तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तर अशा रंजल्या गांजल्यामध्ये देव बघा मित्रांनो, आपल्या आई वडिला देव बघा, त्यांची सेवा करा.
चेअरमन ज्ञानेश्वरजी लिपणे, तसंच उपस्थित सर्व पालक मंडळी, बाहेर गावून आलेले पालक, तुम्ही कार्यक्रमामध्ये भाग घेतले त्यांचं बक्षीस वितरण म्हणजे प्रमाणपत्राचं वितरण या ठिकाणी कुटे सरांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे. तरी सुद्धा कारण की गॅदरिंग म्हटलं की विविध कार्यक्रम, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार किंवा नुकत्याच चित्रकला स्पर्धेमध्ये ज्यांनी प्रावीण्य प्राप्त केलं अशा विद्यार्थ्यांचा सुद्धा, कारण की आत्मारामजी कुटे एक शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी, त्यांनी सांगितलं मला 10 एकर या ठिकाणी जमीन आहे आणि ग्रामीण शेतकऱ्यावर, शेतमजुरावर त्यांना जे आठवतं त्या कविता त्यांनी या ठिकाणी रचल्या. त्यांच्या रानपाखरं एका पुस्तकाचं सुद्धा प्रकाशन आपल्या सेलूमध्ये त्यांचं झालं. कारण की आज मुलापेक्षा मुलीची संख्या आपल्या शाळेमध्ये जास्त आहे आणि मुलापेक्षा मुलीची गुणवत्ता सुद्धा जास्त आहे. याचं कारण काय आहे हे सुद्धा मुलांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.